You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज क्यू प्लस मेडिकल व जनरल स्टोअर या दालनाचा आज पिरशाकोट हलवाई गल्ली भागामध्ये कुरेशी परिवारच्या वतीने आमचे मित्र ताबिश हाजी जावेद कुरेशी यांनी हे नवीन व्यवसायाची आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अतिशय आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिकल असेल, जनरल स्टोअर असेल, हे लोकांची आज खूप मोठी गरज झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी त्यांनी स्टोअर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. प्रत्येक औषध या ठिकाणी ते अवेलेबल करून देणार आहे. तर मी सर्व नगर सर्वात प्रथम त्यांना तर मी शुभेच्छा देतो आणि तमाम नगरकरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पिरशाकोट या भागामध्ये क्यू प्लस कुरेशी उद्योग समूहाची ही एक ब्रांच आहे. या ठिकाणी आपण अवश्य या ठिकाणी एकदा तरी आपण भेट द्यावी. आणि पुन्हा एकदा मी हाजी जावेद साहेब असतील, आमचे मित्र बादशाह मुजाहिद कुरेशी असतील, त्याचप्रमाणे ताबिश कुरेशी असतील व समस्त कुरेशी परि परिवार यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपली उत्तम उत्तम प्रगती व्हावी एवढीच मी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.